अनेक वेळा गिरीश भाऊंनी मला गेल्या 10 वर्षापासून 2-3 वेळा त्यांनी शब्द टाकला, परंतु मी दुर्लक्ष केलं. भाऊ उशिरा का होईना, पण शब्दाला, मंगेशदादा शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
भाऊ असतील, संजयजी वाघ असतील, परागजी मोरे आहेत, मनोजजी मोरे आहेत आणि आमचे नानाभाऊ महाजन त्यांच्याही बऱ्याच दिवसापासून मी मागे लागलेलो होतो. पण हा मुहूर्त आज या ठिकाणी निघालेला आहे आणि सर्व.
त्यामुळं इतके सारे आपले नेते या ठिकाणी आहेत, त्यामुळे वाघ साहेब वाघासारखं काम करा, चिंता करू नका आणि पूर्ण मतदारसंघ भरडून काढा.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये आज प्रदेशाध्यक्ष आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन, सभापती राम शिंदेजी, चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण, मंच उपस्थित जिल्हाध्यक्ष आपले राधेश्याम चौधरीजी, डॉक्टर विजयराव चौधरी साहेब, आपल्या तालुक्याचे मधुभाऊ काटे, भडगावचे अमोल नाना पाटील आणि आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघातून आलेले सगळे पदाधिकारी पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी प्रवेश करणार होतो आणि आज आपल्याला गिरीश भाऊंनी निमंत्रण दिलं आणि आज प्रदेशाध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपला प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. गेली अनेक वर्ष वडील स्वर्गीय ओंकार आप्पांपासून तर तिसऱ्या पिढीपर्यंतचे आजचे आपले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत साहेब. आमच्या वडिलांनी अनेक वर्ष जवळजवळ 5 टर्म पाचोरा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मला संधी मिळाली. मी नगरपालिकेमध्ये काम केलं, आमदार म्हणून 9 ते 14 एक टर्म काम केलं. 25 वर्ष म्हणजे सुरुवातीला वडिलांचा काळात जनता दल, जनता पार्टी, समाजवादी पार्टी अशा याच्यातून आम्ही मग 95ला आमचे वडील अपक्ष आले आणि त्यांनी आपल्या युतीला त्या काळात पाठिंबा दिला 95मध्ये. आणि नंतरच्या कालखंडामध्ये 4 पासून मी लढत आलो, 9ला मी निवडून आलो. गेली 25 वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, पण वेळोवेळी पक्षाकडून आमचे काही पाठराखण झाली नाही, कार्यकर्त्यांना आम्हाला काही न्याय देता आला नाही आणि म्हणून शेवटी आम्ही अनेक वेळा गिरीश भाऊंनी मला गेल्या 10 वर्षापासून 2-3 वेळा त्यांनी शब्द टाकला, परंतु मी दुर्लक्ष केलं. भाऊ उशिरा का होईना, पण तुमच्या शब्दाला, मंगेशदादा शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय प्रवेश करताना साहेब कोणती अट शर्ती काहीच मी टाकलेलं नाही. मला एकच सांगायचं आहे की आमच्या कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजे. शक्यतो आज आपण सत्ताधारी पक्षामध्ये आहोत, अनेक सरपंच या ठिकाणी आले, अनेक माजी सभापती, शेतकरी संघाचे संचालक, मार्केटचे संचालक आहेत. वेळोवेळी जे जे काही अडचणी असतील ते काम झाली पाहिजे, एवढीच रास्त अपेक्षा आमची आपल्या या पक्षाकडून राहील. अवास्तव आमची कोणतीही मागणी राहणार नाही, एवढी ग्वाही देतो. निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की पाचोरा भडगावसह जिल्ह्यामध्ये जिथे जिथे मला शक्य असेल तिथे आपला पक्षवाढीसाठी माझा प्रयत्न राहील आणि आमचे सगळेच कार्यकर्ते संघटन निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढवतील अशी ग्वाही या निमित्तानं आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा.
तुम्ही बोला, तुम्ही बोलल्याशिवाय कसं होईल? तुम्ही बोलल्याशिवाय कसं काय? अरे मीडियाला येऊ द्या, मीडियाला येऊ द्या. अरे समोरचे लोक खाली बसा. ते मीडियावाले
मीडिया आली.
एवढा बाजूला.
अध्यक्ष मान्य बावनकुळे साहेब, प्रभारी अध्यक्ष मान्य रवींद्रजी चव्हाण, विजयजी चौधरी, सभापती आमचे रामभाऊ शिंदे, माननीय मंगेशजी चव्हाण, आता ज्यांनी प्रवेश केला ते दिलीप भाऊ वाघ, त्यांचे सर्व सहकारी राधेश्यामजी चौधरी, उपस्थित सर्व मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज सर्व बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. अरे अरे भांडू नका, ए नको,
जरा शांतता ठेवा सगळ्यांना, नम्र विनंती आहे.
ए जरा हळू रे, हे काय कुस्तीचा आखाडा आहे का?
झालं का? तर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी मी दिलीप भाऊंच्या मागे लागलेलो होतो, तुम्ही आमच्या पक्षात या. अनेकदा बोलणं झालं, बैठकी झाल्या, चर्चा झाल्या, पण मुहूर्त निघत नव्हता. आज तो मुहूर्त निघालेला आहे. आज दिलीप भाऊ असतील, संजयजी वाघ असतील, परागजी मोरे आहेत, रोहनजी मोरे आहेत आणि आमचे नानाभाऊ महाजन, त्यांचे बऱ्याच दिवसापासून मी मागे लागलेलो होतो. पण हा मुहूर्त आज या ठिकाणी निघालेला आहे आणि सर्व मान्यवर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पाचोरा भडगावमधले आपण बघितलं तर आता सगळा तिकडे कोणी राहिलेलं नाही असं म्हटलं काही हरकत नाही, सगळा सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. कारण दिलीप भाऊ होते म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस होती आणि आज ते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसह, नुसते एकटे दुकटे नाही तर सगळ्या सहकाऱ्यांसह आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो. माननीय अध्यक्ष, आज योगही चांगला आहे. आज सभापती महोदय आपले रामभाऊ शिंदे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आहेत, बावनकुळे साहेब या ठिकाणी आहेत, रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत. आधी असं ठरलं होतं की जळगावलाच करून टाकू, जाऊ दे, नाही मुहूर्त निघत आपण तिकडेच करून टाकू, पण मी म्हटलं नाही, पण वाघ म्हटल्यावर वाघासारखाच प्रवेशही झाला पाहिजे. वाघ परिवाराचं नाव पाचोरा भडगावमध्ये आहे, जिल्ह्यामध्ये एक राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये एक वेगळा नावलौकिक त्यांचा आहे. मला आठवतो आपण ज्या गोष्टीचा उल्लेख केला, आप्पा आणि आम्ही 95 मध्ये पहिल्यांदा आप्पा अपक्ष त्या ठिकाणी निवडून आलेले होते आणि आम्हाला सपोर्ट त्यांनी त्यावेळेला युतीला मुंडे साहेब होते, प्रमोदजी त्यावेळेला होते, त्यावेळेला आप्पा आमच्या सोबत होते. एक एक मताची आम्हाला त्या ठिकाणी पडलेली होती, अटीतटीत सगळं संख्या होती आणि त्यामुळे आप्पा हे आमच्या सोबत त्यावेळेला होते आणि शेवटपर्यंत मग त्यांचं त्यावेळेचं सगळं तो दरारा, त्यांचं भाषण, त्यांचं सगळ्या मंत्र्यांना दम भरणं आम्ही बघितलेलं आहे. आणि म्हणून वाघ परिवाराचा एक वेगळा दरारा या जळगाव जिल्ह्यामध्ये निश्चित त्या ठिकाणी आहे. आणि आज आम्हाला आनंद होतोय की दिलीप भाऊ, त्यांच्याबरोबर सर्व त्यांचे सहकारी, नाना भाऊ, हे सगळे मोरे सगळे या ठिकाणी आता या पक्षामध्ये आले. अनेक विविध संघटनामध्ये काम करणारे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, मार्केट कमिटीचे आहेत, शेतकरी संघाचे आहेत, ग्रामपंचायत सरपंच आहेत, नगरसेवक आहेत, अनेक पदाधिकारी या ठिकाणी त्यांच्यासोबत आलेले आहेत. मी जास्त वेळ आपला घेणार नाही.
आता येणाऱ्या पुढच्या 4 महिन्यामध्ये निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या आहेत, पंचायत समिती आहेत, झेडपी आहेत, या सगळ्या निवडणुका समोर आहेत आणि या निवडणुका आता आपल्याला एक हाती जिंकायच्या आहेत, 100% जिंकायच्या आहेत. कोणाला तरी काही जागा सोडायचीच नाही, कुठली जागा सोडायची नाही. आज आपण सर्व एकत्रित मिळून आज अमोल शिंदे या ठिकाणी आहेत, मी आताच फोनवर बोललो, त्यांना उशिरा निरोप गेला, पण अमोलजी शिंदे आहेत, आमचे मधुभाऊ काटे आहेत, सगळे या ठिकाणी आपण सर्व मिळून या ठिकाणी जर ठरवलं तर मला वाटतं या ठिकाणी पंचायत समिती झेडपीमध्ये खातं सुद्धा कोणाला उघडता येणार नाही अशी परिस्थिती होऊ शकते. आज चाळीसगाव सारखा एक मोठा तालुका आहे, 9-9 सदस्य त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे, जामनेरला 8 आहेत, तुमच्याकडे 8 आहेत. आपण या 3-4 तालुक्यांनी ठरवलं ना तर आपलं बहुमत त्या ठिकाणी होऊन जाईल. तुम्हाला सांगतो, 100% निकाल देणार आपले तालुके आहेत. आणि म्हणून मला वाटतं नगरपालिका आपल्याला एक हाती ताब्यात घ्यायच्या आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला एक हाती ताब्यात घ्यायच्या आहेत, युती असेल तर युतीच्या सोबत आपण राहू, अतिशय ताकदीने आपण त्या ठिकाणी लढू आणि मग त्या समोरच्या सगळा सफाई आपल्याला करायचा आहे, सगळ्यांचा सफाई या ठिकाणी करायचा आहे. पण निश्चित तुमच्या आल्यामुळे आज एक पक्षामध्ये त्याला म्हणजे एक मोठी ताकद, मोठी शक्ती पक्षाला मिळालेली आहे, हे निश्चित आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून मिसळून अगदी कुठेही गट तट न करता, कुठेही वादविवाद न करता नवे जुन्यांचा त्या ठिकाणी आपण काम करू. आपण जी अपेक्षा व्यक्त केली दिली भाऊ की आमचे कामं झाले पाहिजेत, कुठलीही अट शर्त नाही, मला तिकीट द्या का मला हे द्या का मला नगरपालिकेचं प्रॉमिस करा का झेडपीचं सांगा, काहीही नाही. अतिशय कुठल्या ती बिनशर्त दिलीप भाऊनी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिला, आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. निश्चित आपलं पुन्हा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्याला अजिबात तडा जाऊ देणार नाही. सगळ्या कार्यकर्त्यांना आपण सामावून घेऊ, सांभाळून घेऊ. काय काय जी अपेक्षा असेल, काय काय कामं असतील ते आपण निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू, एवढंच आश्वासन मी या प्रसंगी देतो. पुन्हा आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गिरीश भाऊ. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
भारत माता की. गिरीश भाऊन सांगितलं, इतका मोठा पक्षप्रवेश आहे, कसा आवाज असला पाहिजे ऑपरेशन सिंदूर नंतर. चला, भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम, हर हर. आज या पक्षप्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आपल्या पक्षाचे कार्याध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि महाराष्ट्रामध्ये ग्राम विकास मंत्री म्हणून, जलसंपदा मंत्री म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर एक यशस्वी नेतृत्व म्हणून काम केलं असे आमचे गिरीशभाऊ महाजनजी, या ठिकाणी उपस्थित आमचे सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे नेते रामभाऊ शिंदेजी, आपले विक्रांत पाटीलजी, माननीय विजय चौधरीजी आणि या पक्षप्रवेशामध्ये मागच्या अनेक दिवसापासून म्हणजे ज्याला म्हणतात की एक ज्याला संघटन कौशल्य आणि ज्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आज भडगाव पाचोरा या विधानसभेमध्ये पक्षप्रवेश होते आहे असे आमचे आमदार माननीय मंगेश चव्हाणजी, माननीय आमचे राजेश्याम चौधरीजी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर आज मी भाऊसाहेब आपले दिलीपभाऊ वाघजी जे माजी आमदार आहेत आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता महाराष्ट्राचे लोकनेते म्हणून त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये त्या काळात एक लोकनेते होते आणि आताही ते लोकनेते म्हणून काम करतात आहे. असे माननीय भाऊसाहेब ओंकारजी वाघ, नानासाहेब ओंकारजी वाघ, विजयजी कडू, अनिलजी पाटील, राजेंद्रजी पाटील, भागवतजी महालपुरे आणि त्यांच्यासोबत आज हजारो कार्यकर्ते या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांनी मला हे सांगितलं गिरीश भाऊ आणि मंगेश दादांनी की हा तर आता आम्ही एक 10, 20, 25 प्रमुख पदाधिकारी पक्षप्रवेश करतो आहे, पण पुढच्या काळामध्ये एक 25,000 कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा पाचोरा भडगावमध्ये घेऊन त्या ठिकाणी मोठा पक्षप्रवेश त्या ठिकाणी होईल. माननीय देवेंद्रजी, माननीय रवी चव्हाणजी, मी आणि माननीय गिरीश भाऊजी त्या ठिकाणी सर्व असतील. या ठिकाणी सोबतच पराग मोरेजी, रोहन मोरेजी, अशोकराव वाणीजी, आपले अमोल पाटीलजी यांच्याही पक्षप्रवेश होतो. अनेक नावं या ठिकाणी आहेत. मी सर्वांचे नावं या ठिकाणी कृपा करून माफ करा, कारण थोडा वेळ झाला आहे, अनेकही पक्षप्रवेश आहे. सोबतच नानाभाऊ पोपट महाजन, समाधान चिंतामणजी पाटील, प्रदीपजी देशमुख, नानाभाऊ महाजन, चिंतामणी विठ्ठल कोळीजी आणि अनेक जितेंद्र पाटीलजी, गोपाल महाजन, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहे. आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की सोबतच आज आपल्या कर्जत विधानसभेमध्ये सुद्धा आज एक फार मोठा पक्षप्रवेश होतो आहे. मी माननीय रामभाऊ शिंदेजींचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आज ज्या रोहित पवारांनी ज्या पद्धतीने रामभाऊंना षडयंत्र करून त्या ठिकाणी रामभाऊचा त्या ठिकाणी पराभव केला, आमच्या रामभाऊ शिंदे सारख्या एक इमानदार व्यक्तिमत्वाला षडयंत्र करून हरवण्यात आलं, अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीशी आता कर्जत जामखेड विधानसभा पूर्ण उभी झाली आहे. आणि आज आमच्या सौ रोहिणीताई सचिन घुले ज्या नगराध्यक्ष आहे काँग्रेस पक्षाच्या, त्यांनी आणि संतोष मेहत्रे राष्ट्रवादी, जे आपल्या आता तिकडे रोहित पवाराकडे आहेत, संतोष मेहत्रे, छायाताई शेलार, सतीशजी पाटील, ज्योतिताई शेळके, त्या ठिकाणी भाऊसाहेब तोरडमल, भास्करजी भैलुमे, लंका ताई खरात, मोकाल तोटे, ताराताई कुलथे आणि सुवर्णा सुपेकर या सर्व गिरीशभाऊ नगरसेविका नगरसेवक आहेत, अनेक मान्यवर आहेत या ठिकाणी. तर म्हणजे आज तर मला वाटते कर्जत जामखेड विधानसभा पूर्णच खाली झाली आहे. तसं आता या ठिकाणी मी एवढंच सांगेल, गिरीशभाऊ महाजनांच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मंगेश चव्हाण यांच्या पुढाकाराने ज्या पद्धतीने वाघसाहेब आणि महाजनजी आपण सर्वांनी जो एक आज पक्षप्रवेश केला आहे, हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीसाठी अधिक मजबूती देणारा आणि आपलं संघटन, जसं आपण सांगतो आज आपलं भारतीय जनता पार्टीचं संघटन 1 कोटी 51 लाख सदस्य संख्या असलेली भाजपा आज या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपली आहे. आणि आता तर तुमच्या सर्वांच्या प्रवेशाने आपली पार्टी अधिक मजबूत झालेली आहे. आज आपल्या पक्षाजवळ 96,000 सक्रिय सदस्यता आहे. आपल्या सर्वांना सक्रिय सदस्यता घ्यायची आहे. वाघ साहेब, आपण त्या ठिकाणी प्रवास करा, आपली सदस्यता अभियान सुरू आहे. आपण त्या ठिकाणी सदस्यता अभियानामध्ये जेवढे आपल्या मानणारा वर्ग आहे त्या सर्वांना पक्षामध्ये आणण्याचा आणि सदस्यता अभियानामध्ये त्यांचा भाग घ्या, सक्रिय सदस्य म्हणून त्यांना आपल्या पक्षामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. खऱ्या अर्थाने आज गिरीशभाऊ महाजनांच्या नेतृत्वामध्ये आज मोठा एक त्या ठिकाणी जळगावमध्ये आपण तर मजबूत आहोत, पण जळगाव पाचोरामध्ये आज ज्या पद्धतीचं खिंडार तुम्ही त्या ठिकाणी पाडलेलं आहे, माझा विश्वास आहे, जसं गिरीश भाऊंनी सांगितलं, मंगेशजी गिरीश भाऊ आपण सांगितलं 100% सीटवर आपण पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या महायुतीच्या माध्यमातून पुढे जाऊ. निश्चितपणे आपण या ठिकाणी मोठा एक विक्रम त्या ठिकाणी केल्याशिवाय आपण राहणार नाही. खरं तर आज मला ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, वाघ साहेब तुम्ही जे सांगितलं ते गिरीश भाऊ म्हणलेलं आपल्याला आश्वासन दिलं आहे. मी आणि रवी चव्हाणजी आश्वस्त करतो, आमचे कार्याध्यक्ष उद्याचे अध्यक्ष आहेत, ते आपल्याला त्या ठिकाणी त्यांची घोषणा होईलच केंद्राकडनं, कारण कालच अमित भाईंनी त्यांना जाहीर केलं की आमचे कार्याध्यक्ष भावी अध्यक्ष, आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये रवी चव्हाणजी असेल, मी असेल, आम्ही सर्व लोकांनी ठरवलं आहे की जो जो भारतीय जनता पार्टीच्या परिवारात ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी पक्षप्रवेश केला तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आमचं सरकार काम करेल. एकीकडे मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केलाय, आपण बघितलं असाल की मोदीजींनी ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर केलं, आज आपल्या सैनिकांनी ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये आज संपूर्ण जगामध्ये दहशतवादाविरुद्ध लढाई सुरू केली आणि आता तर असं म्हटलं आहे मोदीजींनी, ऑपरेशन सिंदूरच्या नंतर कुणी जर दहशतवाद केला तर आम्ही लढाई करू आणि या देशात जगातला सर्वोत्तम देश म्हणून आपण या ठिकाणी पुढे नेण्याचा संकल्प मोदीजींनी केला. आणि म्हणून विकसित भारताच्या संकल्पाला आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला, मोदीजींच्या संकल्पाला, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पाला साथ देण्याकरता गिरीश भाऊ हा पक्षप्रवेश फार मोठा आहे. आणि या पक्षप्रवेशातनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो संकल्प केला आहे विकसित महाराष्ट्राचा, त्या संकल्पाला वाघसाहेब तुमची फार मोठी साथ मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्या संपूर्ण टीमच्या मनापासून आभार मानतो. माननीय राम शिंदेजी, आपल्या नेतृत्वात तर पूर्ण नगरपालिका खाली झाली आहे आणि त्यामुळं आपलंही या ठिकाणी आणि आपल्या पूर्ण टीमचं खऱ्या अर्थाने आपण मला अनेक दिवसापासून सांगत होता की रोहित पवाराला मी त्या ठिकाणी पटाकणी दिल्याशिवाय राहणार नाही, पण आता तो दिवस आला आहे की ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केले आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, पुढच्या कर्जत जामखेडमध्ये संपूर्ण जिल्हा परिषदा, संपूर्ण पंचायत समित्या, संपूर्ण नगरपालिका या तुम्ही सांगाल तसे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा आपण सर्वांनी पक्षप्रवेश केला, पुन्हा गिरीश भाऊचे, मंगेश चव्हाणांचे, संपूर्ण टीमचे, उत्तर महाराष्ट्राच्या टीमचे आणि ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश केला ते आमच्या बहिणी भावांचे मनापासून आभार मानतो आणि पक्षामध्ये आपलं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी आपल्याला कधीही दुखवणार नाही. आपण त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आपला पक्ष पुढे न्या. आपलं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार हे आपलं सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करताय. गिरीश भाऊ सारखे एक सिनियर मंत्री मंत्रिमंडळात आहे, त्यामुळे तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील एवढंच वचन मी देतो. आणि गिरीश भाऊकडनं काही राहिलं सुरलं असेल तर मी थोडा हातभार लावेल आणि बाकी तर आपल्याजवळ तर आहेत वर्षा बंगला, त्यामुळे काही काळजी नाही आहे. आणि इकडं आपले रवी चव्हाण जे आहेत पुन्हा ते तर काय ऐकतच नाही कुणाला, त्यामुळं इतके सारे आपले नेते या ठिकाणी आहेत. त्यामुळे वाघ साहेब वाघासारखं काम करा, चिंता करू नका आणि पूर्ण मतदारसंघ ढवळून काढा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.